राज्यात सगळीकडेच दिवाळीचा माहोल असताना फलटण इथल्या महिला डॉक्टरांच्या आत्महत्येचं प्रकरण चर्चेत आलं आणि दुर्दैवी घटनेत तिनं आपल्या तळहातावर लिहिलेली सुसाईड नोट वाचून अक्षरशः अंगाचा थरकापच उडाला. त्या सुसाईड नोटमध्ये तिनं प्रशांत बनकर आणि गोपाळ बदने या दोघांचा उल्लेख करत हे दोघं त्यांच्यावर वारंवार अत्याचार करत असल्याचा उल्लेख केला. त्यानंतर पोलिसांनी लगोलग या दोन मुख्य संशयित आरोपींना ताब्यात घेतलं. मात्र त्यानंतर आता प्रशांत बनकरच्या बहिणीनं पीडित तरुणीनेच त्यांच्यासमोर प्रेमसंबंधाचा प्रस्ताव ठेवल्याचा धक्कादायक दावा केला आणि या प्रकरणाला एक वेगळंच वळण मिळालं. पण आता जो प्रशांत बनकर पोलिसांच्या ताब्यात आहे आणि ज्याच्या बहिणीनं पीडितेवर त्याच्याशी प्रेमसंबंध जोडत असल्याचा दावा केलाय, तो प्रशांत बनकर नेमका आहे तरी कोण, याचा आम्ही शोध घेतला. त्यामुळे आजचा हा व्हिडिओ याच विषयावर. नमस्कार, मी भाग्यश्री, आपण पाहताय BakharLive. तर मंडळी, फलटण इथल्या शासकीय रुग्णालयात काम करणाऱ्या डॉक्टर संपदा मुंडेंनी गळफास लावून घेत आपलं जीवन संपवलं. त्यावेळी तिनं तळहातावर लिहिलेल्या सुसाईड नोटमधून त्या रुग्णालयात घडत असलेल्या गैरप्रकार उघडकीस आला. तसंच तेव्हा तिने आपल्यावर तब्बल चार महिने बलात्कार झाल्याचं सांगत P S I Gopal Badane आणि प्रशांत बनकर यांच्यावर अत्याचाराचे गंभीर आरोप केले. तर यात संशयित आरोपी प्रशांत बनकरच्या बहिणीनं केलेल्या दाव्यानुसार पीडित डॉक्टर तरुणी गेल्या वर्षभरापासून प्रशांत बनकरच्या घराच्या दुसऱ्या मजल्यावर भाड्याने राहत होती, म्हणून त्या काळात तिचे प्रशांत बनकरच्या आईवडिलांसोबत कौटुंबिक संबंध निर्माण झाले. या काळात पेशानं I T engineer असलेला प्रशांत बनकर पुण्यामध्ये काम करत होता. मात्र काही महिन्यांपूर्वी प्रशांत बनकरला डेंग्यू आणि मलेरिया झाला तेव्हा डॉक्टर असल्यानं पीडित तरुणी संपदा मुंडेनं त्याच्यावर उपचार केले, त्यातूनच त्यांची ओळख झाली. याच काळात डॉक्टर तरुणीनं प्रशांतचा नंबर घेतला. त्यानंतर प्रशांत बनकर नोकरीसाठी जेव्हा पुण्यात गेला तेव्हा डॉक्टर मुंडे यांनी त्याला फोन करून प्रेमसंबंधाचा प्रस्ताव मांडला. मात्र प्रशांतने तो नाकारला असं त्याच्या बहिणीनं सांगितलंय. म्हणजे काय, तर प्रशांतच्या बहिणीनं दिलेल्या माहितीनुसार पीडित डॉक्टर प्रशांतच्या कुटुंबियांच्या भाडेकरू होत्या, म्हणजेच त्यांच्याच सुरुवातीला भाडेकरू आणि घरमालक असेच संबंध होते. मात्र काही काळातच सहवासानं ते नातं बदललं आणि त्यांच्यात कौटुंबिक संबंध निर्माण झाले असल्याची अशी माहिती मिळाली आणि त्यातूनच डॉक्टर आणि प्रशांत यांच्यात मैत्रीपूर्ण संबंध निर्माण झाले. त्यांच्याच फोन मेसेजेस व्हायला लागले, दोघांचा एकमेकांशी संपर्क वाढला आणि त्यातूनच पीडित डॉक्टरनं प्रशांतला प्रपोज केलं असल्याचा दावा करण्यात आला आणि डॉक्टरचं प्रशांतवर एकतर्फी प्रेम असल्याच्या दाव्यामुळे सगळीकडे एकच खळबळ उडाली.
त्याचबरोबर संशयित आरोपी असलेल्या प्रशांत बनकरच्या कुटुंबियांनी पीडित तरुणी मानसिकदृष्ट्या आजारी असल्याचा दावा केला. त्यामुळेच आता प्रशांतची पोलीस ठाण्याच्या लॉकअपमध्ये गेल्यानंतर त्याच्या कुटुंबियांनी केलेल्या दाव्यानुसार खरोखरच पीडितचे प्रशांतवर प्रेम होतं का? तिचं जर प्रेम असेल तर तिने आपल्या सुसाईड नोटमध्ये त्याचं नाव का लिहिलंय? प्रशांत बनकरच्या कुटुंबियांनी केलेल्या दाव्यानुसार खरोखरच पीडितेचं मानसिक संतुलन बिघडलेलं होतं का? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं तपासानंतर मिळणारच आहेत. तोपर्यंत हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला जरूर कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.